नमस्कार मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. शिंदेगट भाजपा महायुतीला बसलाय धक्का. हे 8 मंत्री या मंत्रिमंडळातून त्यांची हकालपट्टी होणार. आपल्याकडे आली आहे यादी, त्यामध्ये भाजपाचे शिंदे गटाचे अजित पवार यांचे मंत्री सामील. कोणत्या कारणामुळे त्यांची हकालपट्टी होणार आहे आणि त्यांनी राजीनामे तयार ठेवले आहेत का? सविस्तर बातमी बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण बघूया, गेल्या अनेक दिवसापासून महायुती सरकारमधील मंत्री हे चर्चेत आहेत. ते वेगळ्या कारणाने अनेक जण वादग्रस्त वक्तव्य करत आहेत, अनेक जणांनी मारहाण केलेली आहे, अनेक जणांसाठी काही करायला हे शिंदे गटाचे आमदार पुढे धजावत आहेत. त्यामध्ये शिंदे गटाची ही अशी 4 नावे आहेत, त्यांचे राजीनामे तयार असल्याची माहिती मिळत आहे. देवेंद्र फडणवीस यांचे 100 दिवस जे मुख्यमंत्री पदापासून झाले त्यामध्ये अनेक मंत्र्यांची कामगिरी ही सुमार होती, तर अनेकांनी वादग्रस्त वक्तव्यसुद्धा केली होती. त्यामध्ये शिंदे गटाचे 4 जे मंत्री आहेत त्यामध्ये पहिलं नाव आहे भरत गोगावले. भरत गोगावले यांची मंत्रिपदाची कारकीर्द आणि त्यांचं काहीच काम असं यशस्वी आणि ठळकपणे दिसलं नाही. त्यानंतर त्यांचेच गृहराज्यमंत्री असलेले योगेश कदम. योगेश कदम गेल्या 15 दिवसापासून चर्चेत आहेत. त्यांच्या मातोश्रीच्या नावे जो कांदिवलीमध्ये एक बार आहे त्यामुळे त्यांचा राजीनामा अनिल परब शिवसेनेचे नेते यांनी मागितला आणि राज्यात एकच चर्चा झाली. त्यानंतर रामदास कदम यांनी सुद्धा परबांना उत्तर दिलं होतं. मात्र या कृतीवर देवेंद्र फडणवीस नाराज असल्याची महत्त्वाची माहिती आहे. त्यानंतर शिंदे गटाचेच दुसरे मंत्री असलेले संजय शिरसाट हे सुद्धा गेल्या काही दिवसापासून वादग्रस्त वक्तव्य करत असून त्यांचा जो व्हिडिओ पैशाचा व्हायरल झाला होता त्यामुळे सुद्धा ते वादग्रस्त ठरलेले आहेत. त्यानंतरच शिंदे गटाचे चौथे मंत्री म्हणजे दादा भुसे. मराठी हिंदीच्या वादामध्ये दादा भुसे अडकले होते. ते कधी राज ठाकरेंना भेटायचे तर कधी हिंदीचं समर्थन करायचे, त्यामुळे मराठी माणूस शिंदे गटासहित दादा भुसे यांच्यावर चिडलेला आहे. त्यामुळे सुद्धा या 4 शिंदे गटाच्या मंत्र्यांचे राजीनामे हे तयार आहेत व कधीही देवेंद्र फडणवीस त्यांना ते राजीनामे मंजूर करून घेतील असं दिसतं. त्यानंतर अजित पवार यांचे जे काही मंत्री आहेत त्यामध्ये धनंजय मुंडे यांचा तर अगोदरच राजीनामा घेतला आहे, परंतु आता वादग्रस्त असे ठरलेले कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा सुद्धा राजीनामा हे घेणार आहे. त्याशिवाय मंत्री नरहरी झिरवळ यांची सुद्धा कामगिरी अतिशय चांगली नाही, त्यामुळे त्यांचा सुद्धा राजीनामा देवेंद्र फडणवीस हे घेणार आहेत असं म्हटलं जातं. त्यामुळे येणाऱ्या पुढील काळात भाजपाचे सर्वात असे वादग्रस्त व्यक्तिमत्व म्हणजे नितेश राणे. नितेश राणे यांनी विरोधी पक्षांवर अतिशय खालच्या पातळीत अनेक वेळा टीका केली आहे. त्यामुळे सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला व इमेजला धक्का पोचत आहे. त्यामुळे नितेश राणे यांचा सुद्धा पुढील काळात राजीनामा होऊ शकतो असं सामनामध्ये संजय राऊत यांनी लिहिलं आहे. तसेच भाजपाचे दुसरे मंत्री जयकुमार गोरे हे सुद्धा गेल्या 3 ते 4 महिन्यापूर्वी एका प्रकरणामुळे चर्चेत आले होते. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी आता ठरवलं आहे की आपल्या मंत्रिमंडळात स्वच्छ आणि काम करणारेच मंत्री घ्यायचे. त्यामुळे शिंदे गटाला हा सर्वात मोठा धक्का बसू शकतो व त्यांचे सध्या 4 आणि अजून असे 2 असे मिळून 6 मंत्री, अजितदादा यांचे 2 ते 3 मंत्री आणि भाजपाचे हे 2 ते 3 मंत्री यांची गच्छंती या मंत्रिमंडळातून होऊ शकते. त्यामुळे आता या 8 मंत्र्यांची लवकरच विकेट पडणार असून त्यांचा राजीनामा होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अजून कोणती अशी नावे आहेत की त्यांचा आमदारकीचा आणि मंत्रिपदाचा राजीनामा हा दिला पाहिजे? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.